पेणमधील मूर्तिकारांच्या दळणवळणात सहकार्याची भूमिका बजावणार, पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांची ग्वाही. पेण तालुक्यात गणेश मूर्तिकारांची समन्वय बैठक पालिकेच्या सभागृहात कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. यावेळी गणेश मूर्तिकारांना मार्गदर्शन करताना दराडे यांनी गणेश मूर्तिकारांनी जी मूर्ती ट्रान्सपोर्ट करतानाची समस्या मांडली आहे त्यात पोलीस प्रशासन नक्कीच सहकार्याची भूमिका बजावणार आहे असे सांगितले आहे. अवघ्या आठवडाभरावर गणेशोत्सव आला असल्याने पेणमध्ये मूर्तिकारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे पेण येथे आले होते. यावेळी कारखानदारांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करताना बाप्पाच्या मूर्ती पेणमधून इतरत्र दळणवळणाच्या माध्यमातून नेताना आपल्या गाडीला गणपतीची गाडी असल्याचा स्टिकर लावा, जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांना ती गणपतीची गाडी आहे असे समजेल आणि त्यांना सहकार्य करता येईल असे सांगितले. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित फडतरे, विभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पेणमधील गणेश मूर्तिकार, शांतता कमिटी सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.